लोकनेते स्वर्गीय अशोकरावजी साहेब यांच्या एकसष्टवा जयंती महोत्सव सोहळा व भव्य शेतकरी मेळावा ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडत आहे आपलं सर्वांचं दैवत शेतकऱ्यांचा जाणता राजा आदरणीय पवार साहेब आणि आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं या भागाचे कार्यसम्राट खासदार भाऊसाहेबजी वाघचौरे अशोकरावजी ढवळे साहेब आमचे नेते माजी आमदार दादाभाऊजी कळमकर युवकांचे नेते सत्यशील दादा शेरकर दसरजी सावंत साहेब शेतकऱ्यांचे नेते अजितराव नवले आमच्या भगिनी खऱ्या अर्थाने असो अकोला असो या भागामध्ये महिलांचं संघटन उभं करण्याचं काम केलं जातं अशा जयश्रीताई थोरात संदीपजी वरपे बी जे देशमुख साहेब सुरेशजी गडा गडाक शिवसेनेचे मच्छिंद्र धुमाळ मधुकररावजी नवले राजेंद्र कुमकर आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भांगरे साहेबांचा वारसा खऱ्या अर्थाने आदर्शपणे चालवण्याचं काम केलं जातं असे आमचे युवक मित्र अमितजी भांगरे आमच्या सुनीता ताई भांगरे आणि सर्वच समोर बसलेले आमचे तरुण सहकारी आमचे ज्येष्ठ नागरिक आणि आमच्या महिला भगिनी आज या ठिकाणी मी खऱ्या अर्थाने या सर्व मायबाप जनतेला धन्यवाद देतो कारण की भांगरे साहेब गेल्यानंतर या परिवारावर जी पोकळी निर्माण झालेली होती ती पोकळी भरून काढण्याचं काम आमच्या या सर्वच मायबाप जनतेने केलेले त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो कारण साहेबांबद्दल जर बोलायचं म्हणलं तर एक संघर्ष योद्धा आपल्या वडिलांचं छत्र लहानपणीच हरपल्यानंतर सुद्धा भांगरे साहेबांनी संघर्षातून या भागामध्ये अनेक प्रश्न सोडवण्याचं काम केलं नेहमी सर्वसामान्य जनतेचं नातं असणारा हा आपला नेता आपल्यातून गेल्यानंतर त्याच पाऊला पाऊल ठेवून आमच्या अमित आणि आमच्या सुनीता त्या ठिकाणी काम करतात या मतदारसंघामध्ये आणि अतिशय प्रामाणिकपणे आपल्या जनतेचं नातं सर्वसामान्यांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आमच्या आदिवासी बांधवांसाठी काहीतरी केलं पाहिजे आमच्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेने काम करणारे आमच्या भांगरे परिवार आणि त्या भांगरे परिवाराच्या एक आधार वड म्हणून अशोकराव भांगरे साहेबांचा एकसष्टवाई या ठिकाणी जयंती महोत्सव आपण साजरा करत आहोत आणि त्या जयंती महोत्सवासाठी देशाचे नेते आदरणीय पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहे इतकं बिझी शेड्यूलमधून साहेब या ठिकाणी उपस्थित आहे कारण पवार साहेबांचा आणि अकोल्याचं एक वेगळं नातं आहे आणि पवार साहेब आल्यानंतर पाऊस आल्यावर तुम्ही समजायचं काय होतंय अरे या पावसाने दोन हजार एकोणीस ला इतिहास बदलून टाकला आणि आता याच अकोल्यातल्या पवार साहेबांच्या सभेतल्या पावसाने दोन हजार चोवीस चा इतिहास बदलणारे ही काळ्या दगडावरली पांढरी रेषे शे। अरे शेतकऱ्यांचा आधारवड ज्याने कृषी मंत्री पदाची जबाबदारी घेतली आणि न भूतो ना, ना भविष्य असं बहात्तर हजार कोटी रुपयाचं कर्ज माझ्या शेतकऱ्यांचं माफ केलं ते पवार साहेब अरे नेहमीच ने ने शेतकऱ्यांसाठी संघर्षशील असणारा आपला हा नेता ते आज या ठिकाणी उपस्थित आहे त्यामुळं मी खऱ्या अर्थाने आपल्या नगर जिल्ह्याच्या वतीने पवार साहेबांना धन्यवाद देतो की ज्या परिवारावर आज काहीतरी आघात निर्माण झाला त्या परिवाराच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहिले पाहिजे ही भूमिका ठेवून आज पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहे आम्ही तुला जरी वाटलं असेल सुमी सुनीता तरी तुम्हाला वाटलं असेल की आम्ही पोरके झाले तुम्ही पोरके कसले ही मायबाप जनता तुमच्या पाठीशी आहे पवार साहेबांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे आणि पवार साहेब एक परिसी आहे हे सगळ्यांना माहीत आहे माझ्यासारखा माणूस विमानच माहीत नव्हतं तर डायरेक्ट दिल्लीत नेऊन बसावला अरे पवार साहेब ही वेगळी ताकद आहे आणि हा तालुका सुद्धा आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय थोरात साहेबांवर प्रेम करणार तालुका आहे त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका पवार साहेब म्हणजे परीस कोणाला पण भेटत नाही ज्याला स्पर्श करतो ना त्याचा पार डायरेक्ट होत्याचं नव्हतंच होत आणि ज्याच्याकडे आशी नजर होईल ना तर डायरेक्ट घरी मुळ आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहे आणि माझ्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे आमच्या काही शेतकरी तरुण मित्र साहेब या ठिकाणी अनेक अनेक दिवसापासून दुधाच्या संदर्भात आंदोलन करतात कोतुळ्या कोतुळमध्ये आंदोलन चालू आहे साहेब आपल्याला या माझ्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला या पुढील कालखंडामध्ये आपल्याला लढा उभा करायचा आहे दुधाची दरवाढ असू शेतीला हमी भाव असू त्यासाठी आपल्याला या कालखंडामध्ये आपल्याला लढा उभा करून शेतकऱ्यांना कसा न्याय मिळेल यासाठी आपण निश्चित या ठिकाणी या पुढील कालखंडामध्ये प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे त्यामुळं मी अधिकचा वेळ घेणार नाही कारण पवार साहेबांना बोलायचं आहे मी आमच्या संदीप रावला म्हणलं मी काय बोलत नाही तुम्ही नाही बोलले तरी जुळायचं नाही मुळ सर्व परत पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो पाऊस चालू असताना सुद्धा इतक्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे असंच प्रेम या पुढील कालखंडामध्ये आमच्या भांगरे परिवारावर आमच्या या परिवारावर राहू हीच मी या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो आणि अशोकराव साहेबांच्या एकसष्टव्या जयंती महोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने आदरांजली पुष्पांजली अर्पण करतो थांबतो रामकृष्ण